शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज वार सोमवार, अ, दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपू या भाजीपाल्याची आवक काय झालेली आहे हे आपण पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलचं नाव आहे LokBharari Yash Meher. या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण सर्वात अ, ब- नारायणगाव भाजीपाला मार्केटमध्ये जे काय धना, मेथी, शेपू याचे जे लाईव्ह लिलाव होत असतात त्याचे व्हिडिओ आपल्याला लाईव्ह दाखवत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करत जा. तसेच आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तसेच आपले काय कमेंट असतील त्या कमेंट बॉक्समध्ये आपले गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव लिहित जा, जेणेकरून आपल्या ब- श आम्हाला कळत जाईल का आपले व्हिडिओ कुठपर्यंत जातात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच मित्रांनो, आपल्याला हे दररोज भाजीपाला बाजाराचे अपडेट हवे असेल तर आपले हे व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. म्हणून सर्वांनी याला लाईक करा, कारण आपल्याला हे घरबसल्या पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूची काय आवक झाली तर ते पाहणार आहोत. आज सर्वीकडं पावसाचं वातावरण असल्यामुळं आज धना, मेथी, शेपू या भाज्यांची आवक अ, घटलेली आहे. त्याच्यामुळं आज अ, <clears throat> सर्व शेतकरी बंधूंनी अ, एखादे भाव चढे होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अ, LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे आपला. या चॅनलवर आपण दररोज धना, मेथी, शेपू याची अपडेट्स देत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपले हे व्हिडिओ लाईक करा. तसेच शेतकरी बंधूंनो, आपण हे दररोज भाजीपाल्याचे आपल्याला ग- ग्राउंडवरून तुमच्यासाठी घरबसल्या पाहण्यासाठी देत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हा चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या शेजारी बेल घंटीचं बटन आहे, ते प्रेस करून ऑल म्हणून ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून सर्वात प्रथम अपडेट्स आपल्याला मिळत जातील. तर मित्रांनो, आज आवक अ, ग- धना, मेथी, शेपू याची सर्वात अ, कमी आलेली आहेत दररोजच्यापेक्षा. तर अ, मित्रांनो, थोड्याच वेळात आता ला लाईव्ह लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
साठ, सत्तर, ऐंशी, अठरा ऐंशी, एकोणीसशे अकरा, अकरा, एकोणीस अकरा, एकोणीस अकरा, पंचवीस, तीस, तीस, एकोणीस तीस,
सिंगल चालू आहे.
एकोणीस तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर.
अकरा, एकावन्न, साठ, साठ, अकराशे पंचवीस, एकावन्न, बाराशे, बाराशे, एकावन्न, बारा एकावन्न, साठ, तेराशे, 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 तेरा, एकावन्न, तेरा एकावन्न, साठ, चौदाशे, चौदाशे,
चौदा, ओ चौदा टाका.
पंधराशे, पंधराशे, पंधरा, पंधरा, पंधरा,
ओ शेट टाका हो.
पंधरा, पंधरा,
पंधरा पंधरा धन्याचा बाजार झाला आहे शंभर. अशी धना आहे.
तीस, चाळीस, एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न,
एकावन्न. द्या सोमाल, दे सोमाल.
पंधरा एक्कावन्न धन्याचा बाजार झाला आहे शंभर. गावठी धना आहे.
एक, अकरा एकावन्न, एकोणीसशे अकरा, एकोणीस अकरा, एकोणीस अकरा, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, दोन हजार एक, अकरा दोन हजार अकरा.
दोन हजार अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
अठराशे एक, अकरा अकरा एकावन्न अठरा एकावन्न अठरा एकावन्न साठ एकोणीसशे पंचवीस एकावन्न दोन हजार एक अकरा एकावन्न दोन हजार एकावन्न दोन हजार एकावन्न साठ दोन हजार साठ.
दोन हजार साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
सोळाशे एक, सोळाशे एक एकावन्न साठ सतराशे एक सतराशे एक सतरा पंचवीस एकावन्न साठ अठराशे एक अठरा एकावन्न साठ एकोणीसशे एक एकावन्न साठ दोन हजार एक वीस तीस दोन हजार तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर एकवीसशे अकरा एकावन्न साठ बावीसशे बावीस एकावन्न साठ बावीस साठ ऐंशी तेवीसशे तेवीस एकावन्न साठ चोवीसशे एक चोवीस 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 साठ चोवीस साठ.
एकवीस सत्तर. एकावन्न. पंचवीस
चोवीस साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
साठ
अठरा साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न सोळाशे एक सोळा एकावन्न एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सतराशे एक सतराशे एक सतरा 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 सतरा
सतरा सतरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशुदाई धना आहे.
अकरा एकावन्न साठ अकराशे एक अकराशे एक अकरा पंचवीस एकावन्न साठ अकरा साठ हा अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर
अकरा सत्तर कांदापातीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अठराशे अठरा एकोणीसशे दोन हजार एक अकरा एकवीसशे अकरा एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न तेवीस एकावन्न तेवीस एकावन्न
तेवीस एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
सोळाशे सतराशे अठराशे दोन हजार एक अकरा एकवीसशे अकरा बावीसशे अकरा एकावन्न एकावन्न बावीस एकावन्न
आठ दोन हजार. आठ एकवीसशे. आठ बावीस. एकावन्न.
बावीस एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
सोळा अठराशे एक अकरा एकावन्न एकोणीसशे एक अकरा एकावन्न दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक
दोन हजार एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकवीसशे एक एकवीस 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 एक पंचवीस तीस एकावन्न साठ साठ एकवीस साठ
एकवीस साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
सतराशे एक सतरा एकावन्न अठराशे एक अकरा एकोणीसशे अकरा दोन हजार एक अकरा एकावन्न एकावन्न, साठ, साठ, एकवीसशे एक, एकवीसशे एक, अकरा, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक,
बावीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशी जारी धना आहे.
एक अकरा, तेराशे एक, तेराशे एक, तेरा, चौदाशे एक, एकावन्न, सोळाशे एक, अकरा, सतराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक,
अठराशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
दोन हजार अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, एकवीसशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, एकवीस सत्तर, एकवीस ऐंशी, नव्वद, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस
बावीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंधरा, सतराशे एक, अठराशे एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, सतराशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे, अकरा, दोन हजार एक, अकरा, पंचवीस, एकवीसशे, अकरा, बावीसशे, बावीस साठ, संतोष,
चोवीस साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, सत्तर, नऊशे एक, नऊशे एक, पंचवीस, नऊशे पंचवीस, एकावन्न, साठ, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, चाळीस, एक हजार चाळीस,
एक हजार चाळीस शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
बापू जाधव, अकरा, एक हजार अकरा, एकावन्न, एक हजार एकावन्न, चला तिचे एक हजार एकावन्न, साठ, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, अकरा, तेराशे एक, तेराशे एक, पंचवीस, चौदाशे एक, चौदाशे एक, एकावन्न, पंधराशे एक, सोळाशे एक, सतराशे एक, अठराशे एक, अठरा, एकोणीसशे एक, अकरा, एकोणीस अकरा, एकोणीस अकरा, एकोणीस अकरा,
एकोणीस अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
चला एक, सातशे एक, आठशे एक, अकरा, नऊशे एक, नऊशे एक, सुकी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, इकडं नऊशे एक, एक हजार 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 एक, बाराशे एक, तेराशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा, चौदा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंधराशे एक, पंधरा, पंधरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, नव्वद, सतराशे एक, सतरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, सत्तर, नव्वद, एक, अठरा, पंचवीस, तीस, अठरा, तीस, अठरा, तीस, अठरा, तीस,
बाराशे, चौदाशे, पंचवीस, चाळीस, साठ, ऐंशी, पुरे, पंधरा, एकावन्न, सत्तर, चारशे, नव्वद, सोळा, एकावन्न, सत्तर, चारशे, नव्वद, दोन हजार साठ, अकरा,
अठरा तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, एकतीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, तेहतीसशे एक, अकरा, चौतीसशे एक, अकरा, पस्तीसशे एक, छत्तीसशे एक, सदतीसशे एक, अकरा, अडतीसशे एक, अकरा, एकोणचाळीसशे एक, एकोणचाळीसशे एक, एकोणचाळीसशे एक,
एकोणचाळीसशे एक अ, मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. एकदम फायटर भाजी होती.
चौदाशे एक, एकावन्न, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळा, हा?
चौदा. पंधरा. सोळा.
सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, साठ, सतरा, अठराशे एक, अठरा एकावन्न, एकावन्न, अठरा एकावन्न, अठरा एकावन्न, सत्तर, ऐंशी, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस एकोणीस
सतराशे. अठराशे. साठ.
एकोणीसशे एकोणीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
आठशे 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 अकरा, आठशे अकरा, एकावन्न, बाराशे एक, बाराशे एक,
पंधरा रुपये एकोणचाळीस रुपये. अकरा. बाराशे. हॅलो.
बारा पंचवीस, बारा पंचवीस, एकावन्न, तेराशे एक, तेरा, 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 पंचवीस, एकावन्न, साठ, चौदाशे एक, चौदा, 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 पंचवीस, तीस, चाळीस, चौदा चाळीस, एकावन्न, साठ, पंधराशे एक, पंधरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, सोळाशे एक, सोळा, सोळा, सोळा,
चाळीस. पंधरा. एकावन्न. सत्तर. अकरा.
सोळा सोळा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदादी धना आहे.
एकावन्न, साठ, साठ, बारा साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, तेराशे एक, तेरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, तेरा सत्तर, तेरा सत्तर,
तेरा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदादी धना आहे.
एक, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेरा, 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 तेरा,
तेरा तेरा शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा, चौदाशे एक, अकरा, पंधराशे एक, पंधरा, सोळाशे एक, सोळा, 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 कोण आहे? सोळा, सोळा,
सोळा सोळा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदादी धना आहे.
बारा, तेरा, एकावन्न, चौदाशे, पंधराशे एक, पंधरा, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, तीस, चाळीस, सतराशे एक, सतरा, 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 पंचवीस, एकावन्न, साठ, सतरा, साठ, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक.
पंधरा. सोळा. पंचवीस.
अठराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदादी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज अ, ग्राउंडला पावसाचं वातावरण असल्यामुळं सर्व शेतकरी बंधूंनी आपला सगळा भाजीपाला शेडमध्ये ठेवलेला आहे, काही माल झाकून ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आज लिलाव काय झालेले आहेत ते आपण पाहणार आहोत. आज धना, मेथी, शेपू या भाजीपाल्याच्या बाजारभावामध्ये आज मेथीचा बाजारभाव हाईट झालेला आहे. एकदम फायटर भाजी होती. तर शेतकरी मित्रांनो, आज फायटर भाजी मेथीच्या भाजीचा हायेस्ट बाजारभाव चार हजार रुपये झालेला आहे शंभर जोड्यांसाठी, म्हणजे एका जोडीला चाळीस रुपये बाजारभाव झालेला आहे. तर म्हणतो तरच तसेच आज धन्याचा बाजारभाव साधारण दोन हजार रुपये म्हणजे वीस रुपये जोडी साधारण झालेली आहे, एकदम फायटर धन्याला. त्याच्या खालोखाल शेपूचा बाजारभाव तेराशे रुपये झालेला आहे शंभर जोड्यांना, म्हणजे एका जोडीला तेरा रुपये. तर याप्रमाणे आज लिलाव झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा you YouTube लोकप्रिय चॅनल आहे. या लोकप्रिय चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस आपलं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच सबस्क्राईबच्या शेजारी एक बेल घंटीचं बटन आहे, ते प्रेस करा आणि ऑल म्हणून ऑप्शन आहे तो सिलेक्ट करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला मिळतं. तसेच आपले हे व्हिडिओ सर्वांसाठी पाहिजे असेल का नेहमी पाहिजे असेल तर आपण हे जे व्हिडिओ आपण पाठवतो याला सर्वांनी लाईक करा. लाईक केल्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा प्रसार होत असतो, म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे व्हिडिओला लाईक करा. तसेच आपण हे व्हिडिओ आपल्यासाठी काढतो, पूर्ण ग्राउंडमध्ये फिरून दाखवतो, म्हणून सर्वांनी एक ॲप्रिसिएशन म्हणून सर्वांनी लाईक करत जा. तसेच आपले व्हॉट्सअपचे ग्रुप असते, स्टेटस असेल त्याच्यावर आपले ह्या व्हिडिओची लिंक शेअर करत जा. शेअर केल्याने बाकीच्या शेतकऱ्यांना याचा माहिती मिळत जाते. तसेच आपले काही प्रतिक्रिया असेल, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, तालुक्यातून आपण हा व्हिडिओ पाहता, त्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्या, म्हणजे आम्हाला कळत जाईल का आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे का आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, आपल्या कमेंट्स द्या आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.